उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ प्रचार सभेमध्ये हिंदूंच्या मतांसाठी बटेंगे कटेंगेची घोषणा दिली. योगींच्या या घोषणेनंतर maharashtraचं राजकारण तापलंय. भाजपच्या या भूमिकेचा विरोध अजितदादांनी ठामपणे करत मुस्लिम मतदारांना कोणतं आवाहन केलंय बघूया. बटेंगे तो कटेंगेवरून मुस्लिमांची मतं न मिळण्याचा धोका असल्यानं अजित पवार यांनी बटेंगे कटेंगेच्या विरोधात ठाम भूमिका घेतली आहे. जागा वाटपात राष्ट्रवादीला साठ जागा मिळाल्या असल्या तरीही आम्ही मुस्लिमांना दहा जागा दिल्याचं अजित पवार यांनी सांगितलंय. तसंच विधान परिषदेतही मुस्लिम समाजाला संधी दिल्याचं सांगत त्यांनी बटेंगे कटेंगेला आपला विरोध कायम ठेवला.
आम्हाला भले साठ जागा आल्या, त्याच्यामध्ये मी दहा टक्के जागा ह्या माझ्या मुस्लिम समाजाला दिल्या. आम्ही नुसतं बोलत नाही, आम्ही कृती करतो. त्याच्यामुळं माझ्या अल्पसंख्याक समाजाला विनंती आहे, तुम्ही सगळ्यांना एकाच चष्म्यातनं बघू नका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बहुजनांचा आदर करणारा, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा, समाजातल्या शेवटच्या घटकाला न्याय देणारा अशा प्रकारचा हा पक्ष आहे.
राष्ट्रवादीनं उमेदवारीत अल्पसंख्याकांना स्थान दिलंय. शिवाय अल्पसंख्याकांसाठी अनेक योजना राबवल्याचा दावा अजित पवार यांनी केलाय. काँग्रेसला सोशल इंजिनिअरिंग जमलं नाही ते मी करून दाखवलं असं म्हणत अजित पवार यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मतदान करण्याचं आवाहन मुस्लिम बांधवांना केलंय. अजित पवारांचा बटेंगे कटेंगेला विरोध होता तर ते महायुतीतून बाहेर का पडले नाहीत असा सवाल काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी विचारलाय.
या राज्याच्या या निवडणुकीमध्ये बटेंगे आणि कटेंगे काय कारण आहे? त्याचा विरोधच केला पाहिजे, सगळ्या नागरिकांनी केला पाहिजे. त्यांना म्हटलं बेरोजगारीवर बोला, महागाईवर बोला, शेतकऱ्याची जी वाईट परिस्थिती त्याच्यावर बोला, त्यावर कोणी बोलायचं नाही. त्यांना असं वाटतं हे असं घोषणा दिली की आपोआप मतं मिळतील. आणि जर अजित पवारांना वाटत असेल की हे नको होतं असं, तर त्यांनी खरं म्हणजे महायुतीतून बाहेर येणं आवश्यक होतं.
बटेंगे कटेंगेवरून महायुतीतही मतभेद आहे. भाजपच्या या भूमिकेला विरोधकांसोबतच स्वकीयही विरोध करतायत. विरोध करणाऱ्यांना फडणवीसांनी खडे बोल सुनावले. शिवाय अजित पवार यांना ही भूमिका समजावून सांगणार असल्याचंही फडणवीसांनी सांगितलंय. मात्र दादांना मोठ्या प्रमाणावर मुस्लिम मतदान करतात, त्यामुळेच मतांसाठी दादांनी मुस्लिमांना आर्जव करण्यास सुरुवात केली आहे. सोलापूरहून अभिषेक आदेप्पा आणि शिर्डीहून कुणाल जमदाडेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.